साईबाबा नागरी बँकेच्या वतीने मान्यवर ग्राहकांना नवीन वर्ष दोन हजार सव्वीसच्या निमित्त हार्दिक शुभेच्छा. सेलू तालुक्यातील वालूर येथील कुरेशी मोहल्ला व साठेनगर परिसरात पोलीस पथकाने अचानक धाड घालून दोनशे पासष्ट किलो गोवंश मांस ताब्यात घेतले असून याची किंमत बासष्ट हजार दोनशे रुपये आहे. बुधवार दहा डिसेंबर रोजी सकाळी आठ नंतर गोवंश मांस जप्तीची कार्यवाही करण्यात आली. पशुसंरक्षण अधिनियम अंतर्गत चार जणांवर आज दुपारी साडेचार वाजता गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याबाबत पोलिसांनी दिलेली माहिती याप्रमाणे. सेलू तालुक्यातील वालूर येथील बुधवार आठवडी बाजार असल्याने गावातील मांस विक्रेत्यांनी नियमाचे उल्लंघन करून कुरेशी मोहल्ला आणि साठे नगरमध्ये ताब्यात असलेले दोनशे पासष्ट किलो गोवंश मांस किंमत पासष्ट हजार दोनशे रुपये विक्रीसाठी कापले असता पोलीस पथकाने बुधवार दहा डिसेंबर रोजी सकाळी आठ ते अकरा दरम्यान ही कार्यवाही केली. एवढ्या मोठ्या प्रमाणावर मांस जप्त करण्याची ही पहिलीच घटना असल्याने वालूरसह परिसरात एकच खळबळ उडाली होती. घटनास्थळी पोलीस निरीक्षक दीपक बोरसे, पोलीस उपनिरीक्षक बलभीम राऊत, पोलीस उपनिरीक्षक गणेश पवार, पोलीस हवालदार गुलाब राठोड, पोलीस हवालदार नितीन राठोड, पोलीस हवालदार मधुकर जाधव, पोलीस शिपाई मनोहर कोपनार, पोलीस शिपाई सोपान डुबे आदींनी कार्यवाहीत सहभाग घेतला. वालूर दूरक्षेत्र पोलीस चौकीचे पोलीस हवालदार गुलाब राठोड यांनी दिलेल्या फिर्यादीवरून गुन्हा रजिस्टर नंबर सहाशे वीस अब्लिक दोन दोन हजार पंचवीस कलम पाच क सहा पॉईंट नऊ अ अधिनियम अन्वये अबू सुफियान दादा मिया कुरेशी वय वीस वर्ष, आवेद हुसेन कुरेशी वय तेवीस वर्ष, अब्दुल रखी रफीक अब्दुल लतीफ वय एकतीस वर्ष, शेख नाजिम शेख कालू वय एकोणचाळीस वर्ष, सर्व राहणार कुरेशी मोहल्ला वालूर यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलीस निरीक्षक दीपक बोरसे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक गणेश पवार पुढील तपास करत आहेत. दरम्यान पोलिसांनी ताब्यात घेतलेले हे गोमांस आहे का याचा अहवाल प्राप्त झाल्यानंतरच वस्तुस्थिती कळेल. दरम्यान पोलिसांनी केलेल्या या कार्यवाहीमुळे कुरेशी मोहल्लासह वालूर येथे एकच खळबळ उडाली होती. दैनिक लोकसत्ता घरपोच मिळण्यासाठी संपर्क Ram Sonawane, Balaji newspaper agency, Selu.